नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नितीन गडकरींनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे एका गौप्यस्फोटाने. हे गडकरी असे गौप्यस्फोट वगैरे करत नाहीत, त्यांच्या स्वभावातही नाहीत, रोखठोक बोलतात ते. पण आता लोकसभा निवडणुकीला चार महिने झाले, आता विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर आली आहे. अशा प्रसंगी गडकरींनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. पत्रकारांच्या एका कार्यक्रमात बोलताना गडकरी म्हणाले की बुवा, एका विरोधी नेत्याने मला पंतप्रधानकीची ऑफर दिली होती. या या वक्तव्याने राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. गडकरींनी त्या विरोधी नेत्याचं नाव सांगितलं नाही. आता एवढं बोलले तर नावही सांगून टाकायचं, नाव सांगितलं नाही, त्यामुळे त्यामुळे उलटसुलट चर्चा आहे. कोण असेल तो विरोधी नेता? म्हणजे गडकरी म्हणजे साधा नेता नाही आहे, साधा खासदार नाही आहे, तो दबंग मंत्री आहे, कुणालाही न भिणारा, आपली बाजू दाबून मांडणारा, स्पष्ट वक्ता, असा दिग्गज नेता आहे गडकरी. त्याच्यासमोर काही बोलण्याची हिंमत म्हणजे महाराष्ट्रातल्या आमदारांना आमदारांनाही होत नसेल, खासदारांनाही होत नसेल, असं काही उलट सुलट बोलायची. तेव्हा गडकरी पुढे ही भलती सलती ऑफर ठेवण्याची हिंमत कोणी केली असेल? कोण असेल तो? राहुल गांधी नक्कीच नसतील, ममता, अखिलेश यादव वगैरे हे लोकांची एवढे संबंध नाहीत, येत नाहीत. म्हणजे राहुल नितीन गडकरीची घसट आहे असा नेता कोण असेल? रोज त्याच्याशी अधूनमधून बैठक आहे, असा नेता कोण असेल? त्यामुळे सर्व जो संशय जातो तो सर्व शरद पवारांकडे.
शरद पवारांनी ही ऑफर देऊ दिली असेल, देऊ शरद पवारच ऑफर देऊ शकतात, कारण शरद पवारांचं तेवढं म्हणजे व्यक्तिमत्व आहे, तेवढा म्हणजे सिनियरिटी आहे, ज्येष्ठता आहे आणि दोघंही एका व्यासपीठावर अनेक वेळा दिसलेत, अनेक वेळा दिसलेत दोघं. तर बोलता बोलता शरद पवार अशा गोष्टीत शरद पवारांना फार मजा येते. फोडाफोडीत म्हणजे फोडाफोडी म्हणजे शरद पवारांचा आवडता खेळ आहे. तारु ऐन तारुण्यात शरद पवारांनी वसंतदादाचं सरकार पाडलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. म्हणजे आणि फोडाफोडीचे असे अनेक रेकॉर्ड शरद पवारांनी केले आहेत. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजप सरकारला म्हणजे बिनशर्त पाठिंबा, देवेंद्रला बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा शरद पवारांनी केली होती. म्हणजे शरद पवार काही करू करू काही करू शकतात, जादू करू शकतात. पहाटेचा शपथविधी घ्यायला अजितदादांना पाठवू शकतात आणि नंतर ते ते काही तासात ते सरकार पाडवूही शकतात. तर उद्धव ठाकरेंना त्यांनीच फोडलं, महाआघाडी बनवली. काँग्रेस आणि शिवसेना कधी एकत्र येतील असं कोणी स्वप्न पाहिलं नव्हतं, पण पण काँग्रेस शिवसेना एकत्र आणलं. म्हणजे शरद शरद पवार काही करू शकतात. त्यामुळे शरद शरद पवारांच्या मनात शरद पवारांनी हे सुचवलं असेल तर ते शक्य आहे. म्हणजे शरद पवार सुचवू शकतात की आज यावं, आपण देख लेंगे फिर, बाकी मी पाहतो सर्व, तुम्ही फक्त या. शरद पवारांची शरद पवारांचा अजून खुलासा आलेला नाही, पण येईल तो. अर्थात अशा गोष्टी कबूल करायच्या नसतात, परंतु या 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 एका गौप्यस्फोटाने नितीन गडकरींनी काय साधलं? गडकरी हे अनुभवी नेते आहेत, कित्येक वर्षे राजकारणात राहिले आहेत. काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं, कुठं बोलायचं आणि कुठं नाही बोलायचं हे त्यांना स्पष्ट कळते. तर निवडणूक दोन महिन्यावर आली असताना गडकरींनी हा गौप्यस्फोट केला की की मला ऑफर होती. याचा अर्थ शरद पवार म्हणजे आता आता पहा तुम्ही, गडकरी सदु सदुसष्ट वर्षांचे आहेत, सिक्स सेवन, म्हणजे पंतप्रधानकीची क्षमता असलेला, पी एम मटेरियल असलेला हा नेता वेळोवेळी डाऊनला गेला, बाजूला पडला. म्हणजे माणूस किती मोठा असला तरी त्याच्या मनात ते त्याचं मन खात असते. परंतु गडकरी हे निष्ठावान आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत, संघ परिवारातले संघ स्वयंसेवक आहेत. या याही मंत्री असतानाही संघाच्या गणवेशात ते रेशी रेशीमबागला जातात. म्हणजे समर्पण आहे. म्हणजे अनेक वेळा मी त्यांना म्हटलं आहे की correct man in wrong party. माणूस करेक्ट आहे पण रॉंग पार्टी, रॉंग पार्टी म्हणजे ज्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळीची ही गोष्ट आहे. पण आताही आताही तेच लागू होत आहे की दहा वर्षात गडकरींना संधी नाही, तर त्यांना जे काम मिळालं आहे त्यात ते आपलं कामाचं सोनं करतायत, ती गोष्ट वेगळी. परंतु याच्या याच्या डबल तिबल क्षमता आहे या माणसामध्ये, कामात वाघ आहे, प्रामाणिक आहेत आणि राजकारण हे समाजकारण समजून काम करणारे मानसिकता आहे गडकरीमध्ये. आता त्यामुळे गड त्यामुळे ते खळबळ यासाठी आहे की गडकरी असं बोलतात, याचा अर्थ त्यांच्या मनात कुठेतरी असेल की आपणही पंतप्रधान बनू शकतो. मग गडकरींनी हा गौप्यस्फोट करून हे देशाला सुच म्हणजे कोणाला सुचवलं आहे की मी पंतप्रधान बनू शकतो, विरोधी पक्ष मला पाठिंबा द्यायला तयार आहेत. हल्लीचं काय, हल्लीचं राजकारण म्हणजे काय, जोडतोड आहे, जुगाड आहे, जुगाड टेक्नॉलॉजी. तिकडचे चार घ्यायचे, तिकडचे चार घ्यायचे, आपले दहा जोडायचे, जुगाड टेक्नॉलॉजी. परंतु गडकरी त्यातले नाहीत. असं असताना गडकरी हे बोलले याचंच म्हणजे आश्चर्य आहे. गडकरी शरद पवार नाहीत, शरद पवारांच्या झाशामध्ये शरद पवारांनी फुगवलं असेल पण गडकरी त्या त्या मोहात पडणारे नाहीत.
त्यामुळे त्यांनी लगेच तिथेच सुनावलं असेल त्याला. आताही ते म्हणतात की पंतप्रधान होणं माझं ध्येय नाही, आणि ध्येय असो वा नसो, भारत भारताचं पंतप्रधानपद दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदींनी बुक केलंय. जागा आहे कुठं? No vacancy. दोन हजार एकोणतीस पर्यंत म्हणजे पुढच्या निवडणुकीपर्यंत नरेंद्र मोदी पंतप्रधान राहणार आहेत. आता पंच्याहत्तर वर्ष वय झालं की रिटायर व्हायचं, संन्यास घ्यायचा वगैरे, हा नियम जो होता तो लालकृष्ण अडवाणीसाठी होता, तो मोदींसाठी होता का ते आपल्याला आता पुढच्या वर्षी कळेल, कारण पुढच्या वर्षी मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत. तर मोदी हिमालयात जातात की त्यांनी ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या यशस्वी करण्यासाठी दोन हजार एकोणतीस पर्यंत हातात छडी घेऊन उभे उभे राहतात. दोन हजार एकोणतीस. मग मोदी जर दोन हजार एकोणतीस पर्यंत ऍडव्हान्स बुकिंग आहे मोदींचं, तर गडकरी असं का बोलले की बाबा मला ऑफर होती, ती ऑफर मी फेटाळून लावली. मोदी ऍडव्हान्स बुकिंग आहे असं असताना नितीन गडकरी यांनी हा गौप्यस्फोट का केला? मलाही ऑफर आहेत, मलाही नोकरी मिळू शकते, मला मलाही मी पंतप्रधान होऊ शकतो, असं या वयात गडकरींनी का सुचवलं असावं? आज तरी या प्रश्नाचं उत्तर मिळणं अवघड आहे. या प्रश्नाचं उत्तर भविष्यातच आहे. काय होणार भविष्यात ही विधानसभा निवडणूक निर्णय करेल. विधानसभा निवडणुकीत महायुती हरली तर तिकडे दिल्लीमध्ये सरकार काही खरं खरं नाही मग. त्यामुळे हे विधानसभा निवडणूक जिंकणं अत्यंत आवश्यक आहे. गडकरींकडे त्याचं प्रचार प्रमुख पद दिलेलं आहे, मोठी जबाबदारी आहे गडकरींकडे. तर गडकरी आधी महाराष्ट्राला जिंकून देतात का? ऑफरचं आपण नंतर पाहू, पण तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही अवश्य व्यक्त करा. गडकरी असं का बोलले असावे आणि गडकरींना गडकरीच्या मनात काय आहे, कॉमेंट करा. नमस्कार.